जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
निराधार पेन्शन लाभधारकांना त्वरित द्यावी, सी आर सांगलीकर फौंडेशनची मागणी.
सी आर सांगलीकर फाउंडेशनच्या वतीने आज उपनिवासी उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं आहे. या निवेदनामध्ये पेन्शनची जी योजना आहे, संजय गांधी, श्रावणबाळ, इंदिरा गांधी, गेली 3 महिने या लाभधारकांना पेन्शन मिळाली नसल्यामुळं उपासमारीची वेळ या पेन्शनधारकावर आलेली आहे. आम्ही माननीय उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन केलेलं आहे की या पेन्शनधारकांना, लाभधारकांना जोपर्यंत तुम्ही पेन्शन देत नाही तोपर्यंत यांचा पोटाचा प्रश्न सुटत नाही. आणि आपणास नम्र विनंती आहे, आपणास शासनानं जी माहिती मागितलेली आहे ती तुम्हाला माहिती दिली जाईल. त्या पद्धतीनं माहिती जोपर्यंत तुम्ही देत नाही तोपर्यंत या ठिकाणी पेन्शन भरली जात नाही. असं न होता माहिती ही मिळतच असते, प्रशासकीय लेवलला तुम्ही माहिती घ्यायला हरकत नाही, मात्र जे पेन्शनधारक आहेत हे शासनावर अवलंबून असतात, त्यांच्या पोटाचा प्रश्न असतो, त्यामुळं वेळच्या वेळी महिनोमहिनी ही पेन्शन भरली जावी अशी विनंती करणारं निवेदन सी आर सांगलीकर फाउंडेशनच्या वतीने आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. धन्यवाद.
Tiranga news Maharashtra Miraj प्रतिनिधी महेश मोहिते. संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news Maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय संविधान.